हे बघा, आज करणार आहे आपण आळूचे पानं, म्हणजे आळूच्या वड्या. असं मी मोठे मोठे पानं आहेत, हे धुवून घेतलेत, असे उभे चिरून घेतलेत. हे बघा असे, हे बघा सगळेच, हे 4-5च ते आहेत, पण ते जास्त होतील, त्याच्यामुळे धुवून चांगले चिरून घेतलेत. आता ह्याच्यात लागणारं साहित्य बघू आपण. बेसन घेते थोडंसं, बघा बेसन जास्त घ्यायचं असं. त्याच्यात घालूया आपण थोडंसं ओवा, हाताने करून. त्याच्यात घालूया आपण थोडेसे जिरे, त्याच्यात घालूया थोडेसे मीठ. बघा मीठ. आता त्याच्यात घालूया आपण हळद. शेवटी घालूया आपण तिखटाचे प्रमाण, म्हणजे हिरवी मिरची लसूण वाटण केलेले. हे बघा, बेतानच घालते मी जरा. हे बघा, आणि चांगलं एक मस्त घ्यायचं हे, असं एकजीव करून घ्यायचं याला. याला मस्त असं एकजीव करून घेते मी. हे बघा असं त्याच्या गुटोळ्या फोडून घ्यायच्यात. चांगलं असं हे करून घेते. मीडियम करायचं हे, पातळ जास्त पातळ बी नाही, जास्त घट्ट पण नाही, म्हणजे त्या पानांना लागलं पाहिजे हे. हे बघा असं. आणखी थोडंसं पाणी घालते मी ह्याच्यात. हे बघा असं. हे बघा, आणखीन थोडंसं घालूया पाणी, कारण या गुठळ्या फुटत नाहीत ना, त्याच्यामुळे ह्याला जास्त असं पसरवट लागतं, म्हणजे पसरवावं लागतं असं असं असं. हे गोळ्या फुटल्या पाहिजेत बेसनाच्या. हे बघा अशा, हे बघा अशा. हे बघा, हे झालंय आता हे करून. हे बघा, ह्याचं झालंय हे बेसनाचं असं. मग ह्या पानांचा असा मेकअप करून घेऊ आपण आता. हे बघा असं. आळूची पानं पण जरा चांगली नटलेली दिसली पाहिजे. आणि आता मेकअप करू आपण थोडासा. हे बघा असं. हे असं लावून घेतले. असं याला मी घडी, तुम्ही घडी मारा किंवा गोल करा तुमच्या पद्धतीनं. हे असं हे करून घ्यायचं. हे असं हे साईडला ठेवून देते मी. हे बघा असं करूया आता पूर्ण.
वरपासून खाली पान मोठं असल्यामुळे ते लावता येत नाही मला. बघा ह्याचा पण मेकअप झाला आहे. असं कवर करून घेऊया आपण असं. काय काय ह्याची देठ निबर असल्यामुळे ते असं हे होणार आहे. ह्याला असं गोल राऊंड करून घ्यायचं याला असं. हे बघा असं. हे बघा असं. हे बघा असं करून घे पूर्ण असं. मी सगळ्या पानांना करून घेते असं. हे बघा असे पानं मतलब मी अशा वड्या करून घेतलेल्या आहेत मी हे आता. आता हे बघा इकडं गरम पाणी करत ठेवलं आहे मी गॅसवर. ही चाळणी आपली, आता ह्याला तेल लावून घेऊया आपण, का तर ते ठेवायचे त्याच्यावर म्हणून. हे बघा आता मस्त असं तेल लावून घेतले मी, कारण चिटकणार नाहीत खाली. हे बघा कशा बी आडव्या तिडव्या ठेवून द्यायच्या. हे बघा अशा वाफून जातात ते अशा ठेवल्या तरी. एकदा द्यायच्या ठेवून अशा अशा अशा. हे बघा अशा. आता ह्याच्यावर ठेवून देते मी अशा. मी ऑलरेडीच पाणी गरम करत ठेवलं होतं ते, त्याच्यावर आता हे ताट झाकूया आपण. हे बघा 15 मिनटं झालेले आहेत. आपली ही वडी झाली का बघू तयार. बघा चाकूच. हे बघा झाली आहे आळू वडी तयार. चला आता आपण गॅस बंद करून घेऊन आणि ह्याला काढून घेऊया. हे बघा मी आता हे काढले, गरम गरम आहेत, चटके भाजायला हाताला. असे कापून घेते मी थोडे मोठे मोठे, लय बारीक नाही कापायचे. अशा शिजले हे. आता हे पोळ्या पण लागले. हे बघा अशा मस्त कापून घेते मी सगळ्याच. हे बघा हे बघा हे सगळ्या कापून घेतलेले आहेत मी इकडं आता. हे बघा मी तेल गरम करत ठेवले तर त्यात एक एक वड्या सोडूया आपण अशा. हे बघा तेल चांगलं गरम झाले. कच्च्याच आमच्या पोरांनी तर खाऊन घेतले असले तर आमचे पोरं आहेत. उकडलेले खा, तळलेला खा म्हणलं तर उकडलेलंच खाऊन घेतलं. हे बघा असे तळून घेते मी चांगले.
एक तर कॅमेरा धरत धरत खाते. हे बघा, चांगला आता खरपूस मी करून घेते, तळून घेते. लालसर तळल्या पाहिजे. तशा तर त्या वाफले बेसन तरी पण असं कुरकुरीत लागण्यासाठी 5 मिनटं तरी, असं 5 नाही 2-3 मिनटात होऊन जाईल ते. हे बघा, अशा लाल होऊ द्यायच्या चांगल्या, अशा मस्त दिसायला लागल्यात. त्याला लेअर आलेत मधून, कारण असे जास्त आपण चांगल्या लेअर केल्या होत्या, म्हणजे घड्या चांगली घातली असल्यामुळे ती लेअर चांगले आलेत. हे बघा, हे बघा, अशा भाकरवडीला कसे लेअर असतात तसे त्याला आलेत. पोरं म्हणतात भाकरवडीच केली काय. हे बघा, आता काढून घेते मी आता. हे बघा, चांगल्या लाल झाल्यात, म्हणजे ह्या तळल्यात, ह्या सगळ्याच काढून घेऊया आपण. हे बघा अशा, हे बघा अशा. आता ह्याच्यात दुसरा फेर टाकू आपण, म्हणजे सगळ्याच तळून घेऊ आता. तसं तर पोराने नेहमी खाऊन पण टाकले, पोरं आहेत ते, त्यांना काय सांगायचं आता, काय करणार. हे बघा, अशा मस्त तळल्या, चांगल्या तळल्या पाहिजे त्या. त्याला तर 2-3-4 मिनटं आपण ठेवून दिले. हे बघा अशा अशा असे पालक. आता एक दिवशी पालक भजी करायची म्हणतात पोरं आमची. हो म्हणलं करूयात. सगळ्या फरमाईश आपल्या करायच्या, त्यांच्या फरमाईश आपण करायचं. हे बघा, असं मस्त तळून घेऊयात हे. त्याला आणखी ठेवूया थोडा वेळ.
स्टार्ट.
हे बघा, हे पण तळायला लागले असं. अशा मस्त चांगल्या खरपूस तळून घ्यायच्या. असं तळणाची कामं म्हणली की लय वेळ लागते, त्याला अर्धा दिवस जातो, मला निवांत वेळ काढावा लागतो. तर आमच्या पोरांच्या फरमाईश असतात, मम्मी हे कर, मम्मी ते कर, मम्मी ह्याव कर, मम्मी त्याव कर. त्यांना तर नाही म्हणून चालत नाही. हे बघा, तुमच्या पोरांच्या अशाच फरमाईश असतील ना. हे बघा, हे पण चांगलं तळले, चांगल्या लाल झाल्यात ह्या पण. आता आपण काढून घेऊया. हे बघा, सगळ्या काढून घेते मी आता. ह्या चांगल्या झालेल्या आहेत. हे बघा, मी केलेल्या आळूवड्या कशा वाटल्या नक्की सांगा. वास तर घमघमाट सुटला एकदम मस्त. तर तुम्हीही करून बघा, खाऊन बघा. मग मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.